मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्यात मंगळवारी रात्री पुन्हा एकदा वर्षा बंगल्यावर बैठक झाली. यावेळी तिन्ही नेत्यांमध्ये तब्बल दीड ते दोन तास चर्चा झाली. बंद दाराआड झालेल्या या बैठकीत राज्यातील राजकीय मुद्द्यांवर खलबते झाल्याचे सांगितले जात आहे. तसेच शुक्रवारपासून सुरू होणारे पावसाळी अधिवेशन आणि मंत्रिमंडळ विस्तारावरही चर्चा झाली. येत्या शुक्रवारपासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी होणारे हे अधिवेशन शेवटचे असेल. त्यामुळे या अधिवेशनात विरोधकांचा राज्यातील विविध मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न असेल. त्याला महायुती म्हणून कसे सामोरे जायचे यावर रणनीती आखण्यात आल्याची माहिती आहे. अधिवेशन काळात महायुतीच्या तिन्ही पक्षात उत्तम समन्वय राहावा, नेत्यांनी किरकोळ विषयांवरून एकमेकांसोबतचे वाद टाळावे, तसेच विरोधी पक्षातील नेत्यांना सडेतोड उत्तरे द्यावीत याबाबतही चर्चा झाल्याचे समजते. दरम्यान अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करण्यात यावा अशी महायुतीतील अनेक आमदारांची इच्छा होती. मात्र आता मंत्रिमंडळ विस्तार हा अधिवेशनानंतरच घेतला जाईल. त्यामुळे आपापल्या पक्षातील आमदारांना धीर धरायला हवा असे बैठकीत सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.